काल दिनांक 25 मार्च 2025 रोजी तुळजापूर शहराच्या बाहेरील भागात बार्शी रोड येथे इसम नामे सत्तार यासीन इनामदार राहणारा सिंदफळ यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने लोखंडी रॉडच्या साहाय्याने डोक्यात जखम करून खून केला असल्याची माहिती प्राप्त झाली होती. सदरील माहितीच्या अनुषंगाने तुळजापूर पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने कारवाई करत तपासाची चक्रे फिरवली. सदरील गुन्ह्यातील मुख्य संशयित समाधान संपत शिंदे राहणारा धारूर हा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे गेला असल्याबाबत विश्वसनीय माहिती प्राप्त झाली. तसेच त्यानेच हा खून केला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तात्काळ कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे पाठवण्यात आली. सदरील आरोपीस ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच या गुन्ह्यातील आणखीन एक आरोपी गणेश घाटशिळे राहणारा सिंदफळ यास तुळजापूर परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या आणखी एका टीमने ताब्यात घेतले. अशा प्रकारे अत्यंत संवेदनशील अशा खुनांच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने तत्परता दाखवीत अवघ्या 24 तासात दोन आरोपींना ताब्यात घेऊन खुनांचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव व अपर पोलीस अधीक्षक गयहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी तुळजापूर निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इजब पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके यांच्या पथकाने केली आहे. रुपेश डोलारे, जनशक्ती, तुळजापूर, धाराशिव.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.